2025 मध्ये वादळी वाऱ्यामुळे कोकमचे नुकसान झालेल्या काही शेतकऱ्यांना अजून नुकसान भरपाई जमा झाली नाहीये. शेतकऱ्यांची ई-केवायसी करून सुद्धा 15 दिवस होत आले तरी नुकसान भरपाई जमा झाली नाहीये. त्यामुळे ती तत्काळ जमा करावी अशी मागणी छत्रपती शिवाजी महाराज जिल्हा शेतकरी संघटना व शेतकरी यांच्यातर्फे वेंगुर्ले तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे करण्यात आली.
संघटनेचे अध्यक्ष श्यामसुंदर कृष्णा राय यांच्यासह शेतकरी मेघश्याम काशीनाथ भगत, महादेव भालचंद्र गावडे, संदीप अशोक नाईक, प्रदीप शांताराम सावंत यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की मे 2025 या दरम्याने अवकाळी पावसामुळे कोकम पिकाचे नुकसान झाले होते. त्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री श्री नितेश राणे यांच्या प्रयत्नातून अनुदानही गेल्या 4 ते 5 महिन्यापूर्वी प्राप्त झाले. परंतु यामध्ये मे व जून असा नुकसानीचा कालावधी होता. यात जूनमधील नुकसान भरपाई शेतकऱ्यांना जमा झाली व मे महिन्यातील पंचनाम्यावर तारखा असल्यामुळे शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार का असे वेळोवेळी महसूल शाखेमध्ये शेतकऱ्यांनी व संघटनेच्या माध्यमातून विचारणा केली. यावेळी मुळातच पंचनाम्यावरील तारखा तांत्रिक त्रुटीमुळे कृषी कार्यालयाकडून महसूल खात्याकडे यातच उशीर, त्यात काही शेतकऱ्यांचे गावही बदलले. म्हणजेच वेळी अनुदान येऊन सुद्धा शेतकऱ्यांना महा ई सेवा केंद्रावर KYC करून प्रतीक्षाच करावी लागत आहे. आता काही दिवस कोकमचा पुढील हंगाम सुरू होणार तरी नुकसान भरपाई मिळत नाही. यामध्ये शेतकरी महसूल खाते व कृषी खात्याकडे पायपीट करीत आहे. नुकसानी जमा न झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी आमची मागणी आहे, असे या निवेदनात नमूद केले आहे.